अमरावतीमध्ये राणा विरुद्ध अडसूळ संघर्ष चांगलाच रंगला. एनडीएमधील विरोधक नवनीत राणांचं काम करणार असल्याचा दावा रवी राणा यांनी केला होता. त्यावर अडसूळांनी रवी राणांवर टीकास्त्र सोडलंय. भाजपनं राणांचे कान खेचावेत असं आवाहन माजी आमदार अभिजित अडसूळ यांनी केलंय.
जेवढे विरोधक एनडीए मध्ये राहून एनडीएच्या उमेदवाराचा विरोध करताय, मी तुम्हाला सांगतो, मलाही रवी राणा म्हणतात, त्यांना एका मंचावर बसून नवनीत राणाचा प्रचार करायला लावील, हे सुद्धा मी तुम्हाला सांगतो.
महाराष्ट्रामध्ये आणि देशामध्ये युती शिवसेना आणि भारतीय जनता पार्टीची, ही युवा स्वाभिमानची युती नाही. आज जास्तीत जास्त वाटा हा आमचा शिवसेना आणि भारतीय जनता पार्टीमध्ये आहे. आमचे संबंध हे वेगळे आहेत आणि कुठे कुठेतरी ते खराब करण्याचे प्रयत्न हे रवी राणा या ठिकाणी अशा पद्धतीच्या वल्गना करून करू इच्छितात. मी भारतीय जनता पार्टीच्या नेत्यांना विनंती करतो की वरिष्ठ नेत्यांनी लवकरात लवकर या दोघांचे कान खेचावे, यांना एका ठिकाणी गप्प बसवावं.